नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत nashik जिल्ह्यातील आजचे म्हणजे अकरा मार्च दोन हजार चोवीसचे नवीन उन्हाळी कांदा बाजारभाव तसेच लाल कांदा बाजारभाव. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कळवण येथील आजचे गावठी कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता सतराशे पन्नास ते अठराशे साठ रुपये, सरासरी भाव होता पंधराशे पंच्याहत्तर ते सोळाशे पन्नास रुपये, कमीत कमी भाव होता बाराशे ते चौदाशे रुपये. तसेच आजची गावठी कांद्याची आवक होती दोनशे बावन्न नग. लाल तसेच लाल कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता अठराशे ते एकोणीसशे वीस रुपये, सरासरी भाव होता सोळाशे ते सतराशे रुपये, कमीत कमी भाव होता चौदाशे ते पंधराशे रुपये. गोल्टा आणि गोल्टी होती सातशे ते अकराशे रुपये आणि खाद होती दोनशे ते पाचशे रुपये. व येथील आजची लाल कांद्याची आवक होती एकशे ऐंशी नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती सटाणा येथील आजचे गावठी कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता सोळाशे पंच्याहत्तर ते सतराशे सत्तर रुपये, सरासरी भाव होता चौदाशे ते पंधराशे रुपये, कमीत कमी भाव होता हजार ते तेराशे रुपये. व येथील आजची गावठी कांद्याची आवक होती सात हजार चारशे सात हजार चारशे तीस क्विंटल. पुढची बाजार समिती स्वर्गीय निवृत्ती काका देवरे कृषी उत्पन्न बाजार समिती उमराना येथील आजचे गावठी कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता सतराशे पन्नास ते अठराशे पन्नास रुपये, सरासरी भाव होता सोळाशे पन्नास ते सतराशे पन्नास रुपये, कमीत कमी भाव होता बाराशे ते चौदाशे रुपये. व आजचे लाल कांद्याचे बाजारभाव होते जास्तीत जास्त भाव होता अठराशे ते एकोणावीसशे रुपये, सरासरी भाव होता सत सोळाशे पन्नास ते सतराशे पन्नास रुपये आणि कमीत कमी भाव होता आठशे ते चौदाशे रुपये. व येथील व पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड येथील आजचे गावठी कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता सतराशे ते सतराशे नव्याण्णव रुपये, सरासरी भाव होता पंधराशे पन्नास ते सोळाशे पन्नास रुपये आणि कमीत कमी भाव होता आठशे ते चौदाशे रुपये. तसेच लाल कां लाल कांद्याचा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता अठराशे पन्नास ते एकोणीसशे ब्याण्णव रुपये, सरासरी भाव होता पंधराशे पंच्याहत्तर ते सोळाशे सत्तर रुपये, कमीत कमी भाव होता नऊशे पंचेचाळीस ते चौदाशे रुपये. गोल्टा आणि गोल्टी होती आठशे ते अकराशे एक रुपये. तसेच आजची आवक होती दोनशे एकोणसत्तर नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील आजचे गावठी कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता सतराशे पन्नास ते अठराशे तीस रुपये, सरासरी भाव होता पंधराशे पन्नास ते सोळाशे पंचवीस रुपये आणि कमीत कमी भाव होता बाराशे ते चौदाशे रुपये. व येथील आजची गावठी कांद्याची आवक होती पंधराशे क्विंटल. तसेच लाल कांद्याचे बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता अठराशे ते अठराशे नव्याण्णव रुपये, सरासरी भाव होता सोळाशे ते सतराशे रुपये, कमीत कमी भाव होता चौदाशे ते पंधराशे रुपये आणि गोल्टा आणि गोल्टी होती आठशे ते बाराशे रुपये. व येथील आजची आवक होती अकरा हजार क्विंटल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी कट्टा या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.